नावासाठी पाठवलेले आहेत, दुसरं काही नाही. हे भांडणं खेळायसाठी पाठवलेले आहेत छगन भुजबळ आणि फडणवीस. त्यांना फक्त धिंगाणा करायचा आहे. मराठ्याचे पोरं तिथून येणार जाणार. मी मागं सांगितलं होतं 15 दिवसापूर्वी, यांना दंगली करायचं. हे भुजबळने हे 4-5 बसले, एका गावात 2 ओबीसीचं आंदोलन आणि ते बी फक्त भांडणं करायसाठी. हे होणार आहे. छगन भुजबळ हे घडून आणणार आहे दंगली. आणि काही उद्या दंगली झाल्या, मारा मारा माया का पोरायला खर्चटलं ना इथून पुढं, तर जबाबदार फडणवीस आणि छगन भुजबळ.
लोकशाहीमध्ये कोणाला कुठे बसायचं उपोषणाला आपण काय सांगणार? महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बसतायत लोक आणि मला फोन करतात, आम्ही बसतो. आता मी काय सांगू त्यांना? तसं आता त्याने सुरू केलं तर यांनी सुरू केलं. आता एवढंच आहे की जे काय करायचं ते शांततेने करा. काय कायदा सुव्यवस्था शांततेचा भंग होणार नाही याची काळजी घ्या.
प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजासमाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही, याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली पाहिजे.
त्यांची इज्जत केलेली आपण हमेशा इथून पुढेही करू, पण आम्हाला अडवून येतो लोक. आपण आता फक्त शांततेत जात जा आणि शांततेत येत जा.